देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्ताने सेवा पंधरवाडा अंतर्गत 18 सप्टेंबर रोजी सन्मान शेतकऱ्याचा अभिमान देशाचा या अंतर्गत भारतीय जनता पार्टी सिन्नर शहर व तालुका मंडळातर्फे करण्यात आला. सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मार्केट यार्ड येथे जमा झाले. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शशिकांत गाढे यांना मोदींनी घेतलेल्या निर्णयाची यावेळी सविस्तर माहिती देण्यात आली. यावेळी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 20% निर्यात शुल्क माफ केल्याने शेतकऱ्यांना याचा चांगला फायदा झाला असून कांद्याचे भाव 50 रुपयांपर्यंत गेले. यावेळी प्रत्यक्ष लिलावाच्या वेळी पदाधिकारी उपस्थित होते. शेकडो कार्यकर्त्यांसह जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, जिल्हा सरचिटणीस शरद कासार, जयंत बाबू आव्हाड, बाळासाहेब हांडे, ज्ञानेश्वर कुऱ्हाडे, विठ्ठल जपे, मुकुंद खर्चे, बहिरू दळवी, प्रकाश दवंगे, सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टी सरचिटणीस संघटन रामदास भोर, सोशल मीडिया अध्यक्ष सिन्नर तालुका प्रवीण पवार, अनुक्रमे शहर व तालुका मंडळ अध्यक्ष सजन सांगळे, संकेत काकड, समाधान केकाण, भास्कर पाटोळे, अतुल गुजराती, बाबूशेठ लठ्ठा, देवयानीताई वाघ, चंद्रकला सोनवणे, सविता कोठुरकर, मंगला झगडे, रोहिणी कुरणे, रुपाली काळे, नारायण घोटेकर, पंडित कांबळे, रघुनाथ गोळेसर, धनंजय भागवत, जयश्री गोळेसर, सुनीता काळोखे, शिवाजी वेलचाळी, भागवत महाराज, सुभाष शेटकरपे, शरद जाधव, विष्णू सानप, दिनकर कलकत्ते, दत्तात्रय आचार्य आदी पदाधिकारी, शेतकरी बांधव यावेळी उपस्थित होते.
आणि महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन हे दोन्ही पण आपल्या हिताचे निर्णय घेतात. मोदीजींनी कांदा, कापूस, त्याच्यानंतर सोयाबीन या बऱ्याच मालांवरचा निशुल्क कमी केलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि शेतकऱ्यांना असेच कायमच मोदीजी पाठिंबा देतील म्हणून.
जो निर्यात शुल्क आहे तो कमी केला, त्याच्यामुळं कांद्याला एक चांगले भाव मिळून राहिले. तोच जर निर्यात शुल्क जर 4-5 महिन्यापूर्वी जर केला असता तर पाठीमागचा जो कांदा 1000, 1500, 1200 जो विकला तेव्हाच तो कांदा 4,000 ते 5,000 विकला गेला असता. इथून पुढं म्हणजे कायमस्वरूपी निर्यात शुल्क कंटिन्यू कमीच राहिला पाहिजे आणि निर्यात बंदी केलीच नाही पाहिजे, कंटिन्यू निर्यात चालू केली पाहिजे, तरच शेतकऱ्यांना सुखीचे दिवस चांगले येतील असं मार्केट कमिटीच्या वतीनं आणि सभापती या नात्यानं तुम्ही मोदी साहेबांचा एक शेतकरी नात्याने एवढा आहे पाठवून द्या की कंटिन्यू निर्यात शुल्क कमीच राहिली पाहिजे, निर्यात बंदी केली नाही पाहिजे.
सर्व शेतकरी बांधव इथं जमलेले आहेत. या प्रसंगी या मार्केट कमिटीचे सन्माननीय सभापती महोदय, ज्यांनी आताच आमचा पाहुणचार केला आणि माननीय मोदीजींनी घेतलेल्या या निर्णयाचं स्वागत केलं, अभिनंदन केलं. खरं तर पार्टी कोणतीही असो, राजकीय पक्ष आपल्या निवडणुका लढत असतात, जिंकत असतात, हारतात, पण अशा पद्धतीने माननीय सभापती महोदय शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत. सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो. नुकताच माननीय मोदीजींनी घेतलेला हा निर्णय, केंद्र सरकारने घेतलेला हा निर्णय शेतकऱ्यांसाठी खरोखर अतिशय दिलासा देणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागे कांद्याचा भाव वाढला होता आणि आवक कमी झाली होती आणि त्या पार्श्वभूमीवर जी काही 40% ड्युटी आहे ती ड्युटी वाढवण्यात आली होती, पण नंतर माल वाढला. आता पुन्हा दिवाळीनंतर लगेचच लाल कांदा येईल, पुन्हा जो स्टोअर केलेला कांदा आहे तो बाहेर येईल आणि नक्कीच शेतकऱ्यांना सुगीचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. आतापर्यंत माननीय मोदीजींनी या देशातील शेतकरी, युवक, शेतमजूर, कामगार, महिला या सगळ्यांसाठी अहोरात्रपणे काम करतायत. गेल्या 10 वर्षामध्ये पंतप्रधान असताना या देशातील सर्व घटकांना न्याय देण्याचं काम त्यांनी केलेले. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कधीही सुट्टी न घेता हा आपला प्रधान सेवक या देशातील गरीब जनतेसाठी काम करतोय आणि नक्कीच आपल्याला सुगीचे दिवस येतील. आताच केंद्र सरकारने जो घेतलेला निर्णय आहे की 40% वरची ड्युटी ही 20% करण्यात आलेली आहे आणि नक्कीच जी काही आयात आहे ती बंद होणार आहे कांद्याची आणि निर्यातीसाठी सुद्धा निर्बंध असणार आहे आणि त्यामुळेच कांद्याचा जो भाव आहे तो भाव आपल्या सगळ्यांना जास्तीत जास्त मिळेल आणि निर्यात मोठ्या प्रमाणात होईल, आयात कमी होऊन निर्यात मोठ्या प्रमाणात होईल आणि त्याचबरोबर तांदूळ असो किंवा सोयाबीन असो, इतर जे धान आहे त्याच्यावरच्या ज्या काही ड्युटीज आहेत त्या सुद्धा शिथिल करण्यात आल्या आणि त्यामुळेच मला असं वाटतं की केंद्र सरकार हे शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेत आहेत. पंतप्रधान किसान सन्मान योजना असो किंवा पीक विमा योजना असो किंवा शेतकऱ्यांसाठी आताच जी बळीराजाची जी काही MSCBचं जे बिल आहे ते माफ करण्याचं असो किंवा पुढे जाऊन जे काही शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्याचं जे काही काम केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो ते करतंय, त्यामुळे मी केंद्र सरकार आणि विशेष करून माननीय मोदीजींचे आभार व्यक्त करतो. माननीय मोदीजींचा कालच वाढदिवस होता आणि या निमित्ताने आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या मार्फत मी त्यांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. सर्वांनी टाळ्या वाजवून माननीय मोदीजींचं, माननीय केंद्र सरकारचं आपण अभिनंदन करूया. आणि खरोखर पुढे सुद्धा भारतीय जनता पार्टी असो किंवा केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो, शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहील अशा पद्धतीची ग्वाही मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष या नात्याने मी देतो आणि सर्व शेतकरी बांधवांचं मी अभिनंदन करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Star 24 Fast News Praveen Pawar, Sinnar.